शहरच्या सविनय सादर करीत आहोत तुफान हास्याचा हास्य हाँग्छा करलो लग्नाला आता राहिला नाही राम आणि एजंटाने फोडलाय घाम अर्थात शुभमंगल सावधान सावधान सावधान, सावधान। वीस वर्षापूर्वी पुरीच लग्न करायला बाला टेन्शन असायचं कि मुलगा चांगला आहे का घरदार चांगला असेल का गुंडा किती द्यायला लागेल आणि आता काय जमाना आलाय शिकलेलं देखन जमीनदार असून सुद्धा लग्न होईना झाल्यात या काळजीनं म्हातारे झुरून झुरून मराले लेखा काय करायचं चाल अरे की लेखा लई काळ पुढं आलाय पहिलं कस वीस वर्षापूर्वी तळ्यावर माणसं हगायला जायती आणि आता शेल्फ काढाय जात्या आता तळ कस टीच झालंय सपला विषय केले का कुठे ते तळ्याच्या गाळात अडकालायच मरदा त्या मर्दा वडणीच्या दळ्यात आपलं पण नाव यायच्या आधी आणि काळ्या मिशच्या पांढऱ्या व्हायच्या आधी आपलं लग्नाचं झंगा जा डावरून घेऊया नाहीतर काय खरं नाही बघ वय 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 मरदा तू म्हणतं ते खरं आहे बघ अरे ते नव तुला निक्की तांबोळीचा फोन आला काय बसले का, बस का। नाहीतर बुक्की टिंगूळ घालीन गुलीगत आणि ते जरा फोनातलं ठेव बाजूला आणि कामा धंद्याचा जरा बघ शान असला तर हे लागलाय सांगायला मला वय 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 अरे कुणीतरी म्हणलेला आहे कोई भी काम बड़ा या छोटा नाही होता सिर्फ खड़ा होना चाहिए वो भी अपने दम पर दम राखून डमरा कौन या पाच वर्षात लग्नाच त्याचं झेरॉक्स काढून काढून एका तोळ्याच पैसे गेलं ते का तू म्हणतेस ते पटलं मर्दा कुठं तरी मॅक मारायलाच पाहिजे नाहीतर थर्टी नाईन्टीच पॅक मारत तळ्यावर बसायची पाळी यायची आणि त्यात सगळ्यांच्या जोड्या स्वर्गात बनत्यात असं म्हटलंय कोणीतरी आपल्या वेळी लाडकी बहीण पण नव्हती सर्व्हर डाऊन व्हायला पोरी बघा म्हणून पोहरासाठी कारखान्यावर घेऊन जात येताना शनिवारच्या बाजारात म्हशी बघून येते आणि आमच्या हॅशटॅग च बाहेर काढतोय सेर काळ्या घालू घालू का, का अजून हिम्मत नाही झाली कुणाची मारायची मला ठर अरे आमचा तेवढा झेंडा पडत बाई काय प्रकार तुम्ही हा काय आम्ही काय अमेरिकेत ना आलोय मी आहे बंड्या आणि युवाय बाळ्या वाजवाची टाळे इकडे काटाने तळ्या का म्हण अरे संध्याकाळी पाचच्या पुढं आमच्या गावत रंग काळ हाय यो खास लोकांसाठी म्हणजे हं इथं दुपारीचं बस म्हणजे करते दुपारी तुम्ही इथं असता सका तिथं कोणाला घेऊन आमच्याच गावात आमच्या मंडळापेक्षा कुणी नाही मोठा आईला आलोय खरं तळ्यावर प्रांठी कुठं दिसणार बंड्या भावा कुठं आहेस बोल गिर, दा, काय नाद ना आणीच रे हा त्या आंटीला भेटायचं होतास मी आलो तळ्यावर तर की मर्दा अरे खोळ्या एवढ्या लवकर कशाला तिथं त्या तळ्यावरच्या गाड्यावर बारा पर्यंत माणसं असत्यात आणि तुला आंटी एकच्या पुढेच आता नाही खरे नाहीच लय का ऑफ केला सगळा कधी नाही तो आंटीच्या नादानं आवरून हालतो चांगली पावडर मारून हालतो बॉडी स्प्रे मारून आलतो मरदा बर बर हे बघ पंड्या ठेव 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 अरे इथं नवीन एक पाखरू आलय हा कोण रे नवीन पाखरू आलय सरी फोन मारता मारत फोन ठेव ठेवा हा फोन ठेव म्हणते मला नंग नंग म्हटल्यावर म्हटलं आता नंग काय म्हणती ही अय्यो नमस्कार नमस्कार आयो, चिकन मला आय्यो का अरे गार, गार। मी मला इच्छा करून डोकं धोक फार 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 म्हणजे आमच्या माग पण कोण नसत आणि पुढं पण कोण नसत बघा असं कसं म्हणतीस मी हाय की पुढं माग पुढं माग पुढं आईला जमते वाटत बोर जायच्या नावानं चांग बल बोर जायच्या नावानं चांग बल अरे लगेच कुठ माग पुढ पण तुम्ही कोण असता अयो यो, यो, यो आमचं पण काय हलक्यात नसतं दर्डाला सगळं आमचं ऊसच असतं कारखान्याला भरून नेताना मात्र चिपाडच असतं वर्षभर शेतात आम्ही गांड घासत म्हणून आमच्या बँकेत पैसाच पैसा असत पण लाईनीन घ्यावं लागतं नाहीतर तुमच्याकडे एवढा पैसा मग मला जोडीदार हवा असता आई ना मला अस पण कोण नसत आणि तस पण कोण नसत सादरी एकट पडल्यापेक्षा हे बरं दिसत काय మన తురదారా రాజమండ్రి రాగ మంజరే మాయమ్మ పేరు తల ఫ్యామిలీ మధ్య यवामधून एक वर्ष होईल आता अर असं काय बावरतास यवा म्हणजे आमची आई र आणि त्यामुळं मला एक वर्षाच्या आत लगीन करायला लागतय बघा तुला नुसतं काय लागतय सांग जो रोंब्या तयारच असतं अय्य खरच मला लग्नात काय काय घालतं तुला कुठं कुठं काय काय लागतं तिथं किथं मी तुला सगळं घालतं हे बघा ोळ्याच घंटन नाकातलं आणि पायातलं आणि तोंडाला सुरू त्या पहिल्यापेक्षा आत्ताच पैसे गेलो तरी चालतील आणि ही आनंदाची बातमी माझ्या जिगरी याराला सांगायला पाहिजे मी तयार आहे तयार आहे म्हणू आय थँक्यू मला तुझं पटलं बघा बरं आता येते मी आईला ते बाळ्या कुठं बोमलत गेले का त्या आंटीच्या मागणं हुंगत गेले वाटतं कडव्याला नुसता बायकांचा ना, नुसता बायकांचा ना, काय खरं नाही अरे बंड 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 रे म्हण्या राजंच तर झालं आहे इचकी ना तर लई आनंद झाला आहे अशा खुदगुड्या व्हायर मनात जमलं जमलं जमिवलं आहे आंटीच्या नादात घंटी वाजली ले का म्हणजे मला काही समज नाही ते माझं सोडले का आता तुझंच बघायला पाहिजे माझं जमलं परफेक्ट काय सांगतोस होय होय मरता किती दिवस असंच हुंग लाव घोटत बसायचं तेच करा ना मला गावात सगळीकडनं उठलय की काही आईकडे गेलं की लगीन होतय जमलंय आता तुझा काय विषय होतोय का बघूयात चल आमचं लागलय लागल्या मराय आता बसा तुम्ही भोंगल संमुधन पाठवून माझ्यासाठी काबडी चांबडी हीच समजते तांबडी काबडी चोंबडी हीच समजते अरे ठरल्या परमान सगळी जोडणार केली असं काय रे बाळकाय की आई आई अरे लाडक्या बणीच पुस्तक भरून आणलेस काय रे बाळका आई वाई, वाई आई ठरलं आई काय चांग का। बोल की रे बाळका अरे सगळं काढून बोल की रे बाळका आई बायका मिळणार ग आई अरे मिळणार अरे मिळणार बनीच येणार पंधराशे रुपये बंद जायला पाहिजे बायका मिळणार तवाच भांगरायला बायका मिळणार बचत गटाचे पैसे काढायचे थांबल का ग आई थांबणार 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 अरे लोकाच बघून साड्या आणायचं बंद होईल तवा थांबल कि बाळका बोल बोल आणि काय विचारायचं असल आमच्या मित्रा, मित्रांचं प्रकरण मिटल का अरे मिटलय मिटलय पूर्वीच रे बाळका त्याला तळ्यावरचा महादेव साक्षीला हाय रे खरं ह्यात नव्या मित्राचा विसरू पडणार बाळका आणि जुन्या मित्रा सांगा सुत रे बाळका पण हाय तोच खरा आहे की र बाळका गावाच राहू दे आपण आपल्या कामाचं विचारूया पण द्याय आई आई माझ्या दोस्ताच तेवढं की, अरे दोन लिंबू एक बाकडी मिरची र बाळका आहे लग्नाच आई बघायचं आहे लग्नाच अरे तुझ्या दोस्ताच जड आहे बाळका जा लागला आणि हे गे चिट्टी आणि तू लवकरच मारशील मिट्टी चांग चांग अरा अरा हाई का आईच्या नावान चांगलं काय रे ही लिंबाची चिट्टी हाय का धाव जेवणाची करतीये वर्ष लाच्या नादाला लगीन करायचं हा येऊ वागाला बोला काळी आईच्या नावान चांगलं दुण दुण दुण। अरे त्या दोघांच्या आईला काय काय आणलंय साहित्य लिंबू आणलं परडी आणली कवड्याची माळ आणली उतार सगळं आणलं आता कापड आणायला सांगितलंय हा हा आता नवीन आणायचं का कुणाचं वाळच घातलेलं आणायचं बस असू दे बघू आता सगळं साहित्याच आवडलं आता काळी आईची वाट बघतो <laughs> गुमती आली आली काळी आई आली आई बस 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 आई अरा <laughs> रा या साहित्याप्रमाणे तूप राहिलं आबा आई हे घे तूप काळ्या गाईचे कोंडाच्या आईचे आमुष्याला व्यालेली आणि पुनवेला विरधन लावलेले आणि सोमवारी कडाकडा कडाकडा कडिवलेला अस तूप आहे हे घे हे घे खरं माझ्या दोस्ताच लगीन होऊ दे दार ग मागत मग भरपूर ग हो बांधले मंदिर हे नौकाचे लावली शिकर सोनियाचे ओ, ओ बांधले मंदिर हे नोकाचे सोनियाचे करत मध्ये मूर्ती म्हणतो माग भरपूर ग आता मध्ये मूर्ती ग माघायच माग भरपूर ग सामई सामाई धरून धरून याच्या लाडनं वट काटे राई सांगा वाटल याच हो देवाला तरी तुझं वय आणि चाळीस वर्षाचा आई मुलगी संघच होईल का रुग्ण संघ होईल इतका का उतळा झालाय ज्यानं पाळणा बघितलाय आई बाशिक आई बरोबर आहे आईला काळ्या आईचा ऐकून लिंब काढला तरी पण लिंब हलका कसा काय झाला नाही आणि ती काय का खपलं कुठं कसा खबेर कसा खबेर खपला नाही हाय असंडोच्या ना लावली जोडना। जोडना लावली पण कोणाची बाईची पोरगीची का तिसऱ्याच कोणाची रा बंडूचे आयट असा असं नाही हो पोर्गीचीच जुना लावणार की हो असं कसा पोरगीची लवकर दाखवा लवकर दाखवा या टोळ्यांनी दिस पूर्वी बघितलेली नाही तुम्ही टोळ्यांची दिवाळी अंजो पुरा थांबला ऐकडे लवकर दाखवा तुमची अंजो आमचं लागले आतून गंजू काय होत का लग्नानंतर मोडणार तर नाहीस ना माझा मनका मला पूर्वी पसंत आहे अहो बंडू शेट थबा थबा मुलीच्या काहीतरी अति आहे इथं लगेच मुलग्याला बाकी बांधू नका लग्नाच्या आधी कशाला मुलगा फोडू नका काय मुलगीच्या किती वेळा असू द्या दाती तुम्हीच बांधा आमच्या रेशीम गाठी थांबा थांबा माझ्या अशा अटी आहेत कि पाच तोळ सोनं म्हणून दोन लाख कॅश आणि बाकीचा मानपान दिलेच तुला बी दिले आणि दोन लाख हुंडा बी दिला विकतो माझा रान आणि पेडतो माझ्या आयुष्याचा पांगा युक येत्या आवडून बार हे पोरी वर तिस कावा हे पोरी ए वर तिस कावा करतीस कवा वर करतीस कवा सग्या पूर्ण आटी कभी घालू मी तुझा बोटा अंगठी आया तुम्हें सग्या आटी एवडा लवकर पूर्ण कराल ला न मेरी जान तेरे लिए कर तू सब कुछ करवा ये सोना और पैसा कुछ भी नहीं तू बोलती तो वो आसमान का चांद तेरे लिए कदमों पे ला के रखता मैं तो लगा, तो लगा, तो लगा, Yeah, काय सुचना कुठे गेलत ये लोक मला त्या घ्यायची पाळ्या आल्या ये पाळ्या अरे बंड्या काय झालं काय तुला एकशे आठला फोन लावतो थांब काय झालं ते तरी सांग मर्दा आईला काळ्या आईच ऐकून लिंब हलका करायला गेलो आणि आई चातून उठलो मर्दा अरे काय काय झालं ते तरी सांग मर्दा अरे काय झालं म्हणून काय विचारतोस तुला चुकून लगीन केलं आणि घरदार लुटून गेलं अर मरदा पन्यावर हनीमूनला गेलो आणि हरकून टूम झालो असून तिच्या वाटकड मरदा पाणी प्यायला म्हणून गेली बाहेर कडी लावून पसार झाली सोन नान सगळं कपड्या सकट घेऊन गेली मग तुला जगतो मी रातभर उघडा मरदा मरदा उघड्या पशी नागडे गेलं रात्रभर थंडीनं कुडकुडून गेलं माझं काय वेगळं आहे वय मरदा बंड्या मला भी एका तळ्यावर मंजू भेटली लगीन करतो म्हणली पैसे सोनं घेतलं यासाठी मी रान बी ऐकलं घरच्याच नि आणाय जातो म्हणून गेली ती परतच नाही आधी मर्दा, रान बी गेल सोनं बी गेलं तरी लगीन नाही झालं या लग्नाच्या नादात भीक बघायची विभाग बंड्या बाळ्या थांबा आवाजात सख्या पक्या आणा त्यांना इकडं मंजू तू अंजू तू अरे या अंजू मंजू नाही तुम्हा दोघांना फसवणारी हीच ती संजू काय हम्म अरे यांनी आतापर्यंत कितीतरी मुलांना फसवलंय गेले कित्येक दिवस मी यांच्या मागावरती आहे आत्ता ही फसवणारी टोळी सापडली म्हणून म्हणून मी सगळ्यांना सांगते अरे ह्या असल्या फसवणाऱ्या टोळींपासून सावध राहा आणि मुलांना लिंबू जादू टोना करणी ह्या सारख्या वाईट गोष्टींपासून दूर राहा यानं आपलं आयुष्य कधीच घडत नसतं यासाठी तुम्ही कष्ट करा प्रामाणिकपणे काम करा आई वडिलांचं नाव मोठं करा समाजकार्य करा आणि हो उमेद फाउंडेशनच्या गरजू लोकांना मदत करा बोला गणपती बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या